यारी लागी अवघे माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी पुरी म्हणाल तोवरी. देवानं आपल्या पाठीमागं यायला सांगितलं, आवाहन केलं. आणि कोणाकोणाला? अवघे सर्वांनीच या माझ्या मागे. ते फक्त गोपाळांनाच भेटत होता असं नाही, गोपिकांनाही संग्रहित करून रासक्रीडाही त्यांनी केली. सर्वांचं संमेलन केलं त्यानं, युवा संघटन आणि युवती संमेलन कोण केलं? भगवान कृष्ण परमात्म्याने. त्यावेळेस त्यांचीही संरक्षा करणं गरजेचं होतं. महिला सक्षमीकरणाचं काम कोण केलं असेल तर पहिलं कृष्णानं केलेलं आहे. त्यावेळेस 16,000 महिला त्यांच्या त्या कालावधीमध्ये एका राक्षसानं पळवून नेल्या होत्या. 16,000 मुली, तरुण मुली. काय नाव त्याचं? नरकासूर. हा जरासंधाच्या बी इथं होत्या, पण नरकासूर नावाचा राक्षस होता. कथा सांगते, 16,000 युवती मुली पळून नेल्या होत्या. त्यांचा उद्धार कोण केला? भगवान कृष्ण परमात्मा. सज्जन हो, हे काम तुम्हाला आम्हाला करायचं आहे. देवानं शिकवलेलं आहे हे धर्म. धर्माचं रक्षण करा, सत्य जीवनामध्ये स्वीकार करा. आणि हे अखंड हरिनाम सप्ताह आपण करालोत, लाखो रुपये खर्च करालोत, अवश्य करा. माझी काही याच्यामध्ये हे नाही, काही आपत्ती नाही मला, परंतु या खर्चाचा उपयोग झाला पाहिजे. गावामध्ये काहीतरी विकास झाला पाहिजे, ग्रामीण विकास. आपली शाळा कशी आहे, शाळेमध्ये व्यवस्था आहे की नाही, आपले लेकरं, आपल्या युवती सुरक्षित आहेत की नाही, गोरक्षण होते की नाही, गावात स्वच्छता आहे की नाही, सभामंडप आहे की नाही, इत्यादी गोष्टीवर लक्ष देणं आता गावाचं काम आहे. व्यसनमुक्ती आहे की नाही, झाडं लावलेली आहेत की नाही गावात, अशा काही कामावर लक्ष द्या. तुम्ही करोडो रुपये खर्च करा, मला काही आपत्ती नाही. लोक उगाच म्हणतात की महाराज पैसे घालू नये म्हणाले. पैशाचं काय पूजा करायची का पैशाची? घाला ना पैसे, करोडो रुपये घाला, पण उपयोग काय? प्रत्येक गावामध्ये सप्ताह होतो, 7 लाख, 8 लाख, 10 लाख कोणी काही सांगतात. मग त्याचं उत्तर जर विचारलं, खर्च सांगू शकतात, पण उपयोग सांगू शकत नाहीत. मग काय त्याचा खर्च करणंच योग्य आहे का उपयोग बी व्हावा त्याचा? उपयोग झाला पाहिजे. म्हणून मी सकाळी आमच्या गावातील, आपल्याच गावातल्या काही मुली 7-8 एकत्रित आल्या होत्या, त्यांना एक विचार सांगितलेला आहे, ते तुम्ही गावकरी मंडळींनी सहयोग करायचा आहे. गेल्या वर्षीपासूनच तो उपक्रम चालू झालेला आहे. ऐकून घ्या माता भगिनी, युवती बसलेल्या सर्वांनी. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागणार आता आणि त्या सुट्ट्यामध्ये तुम्ही आपण आपल्या घरी येणार, रिकामी राहणार, फक्त मोबाईल बघत बसणार आपण, दुसरं तर काही काम नाही, धंदा नाही. त्यापेक्षा गेल्या वर्षी आम्ही जे केला होता कार्यक्रम, प्रत्येक गावामध्ये सुट्ट्याच्या काळामध्ये युवतींची यादी करायची, 50 आहेत, 40 आहेत, 70 आहेत, जे काही असतील, त्यांना 7 दिवसाचं शिबिर ठेवलं होतं फक्त केवळ युवतीसाठी, आणि त्यांना मार्गदर्शन केलं होतं. शिक्षिकांना आमंत्रित करून की एक 7 दिवसाचा वेळ द्या, रोज 2 तासाचा वेळ त्यांना मार्गदर्शन द्या. शिक्षा, सुरक्षा आणि संस्कार या 3 विषयावर मार्गदर्शन देण्यात आलं. किमान 2000 युवतींना ते मार्गदर्शन लाभलं गेल्या वर्षी, आणि शेवटी त्या 2000चं एकत्रीकरण करून संमेलन घेतलं. आपण आपल्या समाजामध्ये नेहमी बोलत राहतो, कोणालाही दोष देत राहतो आपण. पळून गेली, पळवून नेली, असं झालं, तसं झालं. त्यापेक्षा एक म्हण आहे मराठी भाषेमध्ये, जायना आधी जतन, जाण्याआधी जतन, मरणाआधी माया, पाण्याआधी कट्टा. हे कळत नाही तर आपल्या जीवनाची होती थट्टा. म्हणून खूप मोठा लाभ झाला त्या कार्यक्रमामुळे. या 8 दिवसापूर्वी किनवट शहरामध्ये एक बैठक झाली शिक्षिकांची. महिला शिक्षिकांना एकत्रित करून आम्ही बैठक घेतली. त्याच्यामध्ये 18 जणी हे शिबिर घेण्यासाठी तयार झाल्या, सेवा देण्यासाठी. तसं आपल्याही गावामधून कावेरी आणि गीता या दोघींना आम्ही विनंती केलेली आहे की आपल्या गावातल्या युवतींची संख्या किती आहे यांची यादी करून घ्या.
कुठंतरी सार्वजनिक जाग्यात बसण्यापेक्षा शाळा असेल, सुट्टी झालेली असते, नाही तर एखाद्याचा वाडा असेल मोठा, अशा सुरक्षित जाग्यामध्ये दुसऱ्याला कोणालाही मध्ये येण्याला आदेश न देता युवती पाचवीपासूनच्या पुढच्या युवती आपल्या एकत्रित करा आणि त्यांना 5 दिवसाचं मार्गदर्शन द्या. मग ते पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारी युवती असेल तर तिलाही त्याच्यामध्ये आणि घेऊन आपलं आपण संरक्षण कसं करावं हे आपण काम करायचं आहे. मंडळी, समिती आपल्या धर्माचं काम आपण कसं करायचं सांगतो तुम्हाला. ऑपरेशन करायचं काम आपलं आहे आणि पोस्टमार्टम करायचं काम शासनाचं आहे, आपलं नाही. आपलं काम आपण केल्यानंतर काही झालं तर त्याचे जबाबदार प्रशासन राहील. म्हणून पहिलं काम आपण आपलं काम करावं. आणि कोणाला वाटेल की मग हे असं आपल्या आपल्या मुली जमा करून मार्गदर्शन करालेत, असं कोणाला त्याचं दुःख होईल तर का होईना, चांगली गोष्ट सांगणे, त्यांना संस्कार देणे, संस्कारात ठेवणे, हे कोणाला वाईट वाटण्याचं काही कारण नाहीच त्याच्यामध्ये. आणि जर वाटत असेल वाईट तर तुम्हाला एक सांगून जातो, आपल्या घराला कुलूप लावलं ते शेजाऱ्याला का वाईट वाटावं? आणि जर वाईट वाटत असेल तर काय कारण? ते जर चोर नसल तर त्याला आपल्या कुलपाचं दुःख कशाला हो? बरोबर आहे ना? तसं आपल्या धर्मासाठी आपण चांगलं करण्यासाठी आपल्याला भीती काय? काय आहे? शंका आहे का काही? आपल्या मुली, कोणाचीही मुलगी आपली मुलगी आहे आणि ते करीत असताना कोण्याही जातीची जमातीची मुलगी असो आपल्याला त्याचा संबंध नाही, आहे की नाही? मुलीचं रक्षण करणं, महिला संरक्षण करणं, भेद करू नका. उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ, गरीब श्रीमंत ते नाही. प्रत्येक मानव जातीला तेवढंच महत्व आहे, तिचं संरक्षण झालं पाहिजे, हे आपला उद्देश आहे. तर आपला कार्यक्रम कोणाच्या विरोधात नसावा, आपला कार्यक्रम भेद नसावा कार्यक्रमामध्ये, आपला कार्यक्रम विवादित नसावा, आपला कार्यक्रम सर्वांच्या उपयोगी असावा. त्याचं नाव आहे वारकरी संप्रदायांचा कार्यक्रम, त्याचं नाव आहे साधूचा कार्यक्रम. आणि पावसाळा आल्यानंतर झाडं लावण्याचा उपक्रम आपण ठेवा.
असं फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये काम करणारी ही महिला आहेच आपल्या गावामध्ये. तुला सांगतो, त्यावेळेस तो गावामध्ये मिटिंग घेऊन किती झाडं लावतील ते झाडं उपलब्ध करून देण्याचं काम तू कर. असं हे काम आपल्याला करायचं आहे. तर गावामध्ये सप्ते करा, परंतु काही कामं झाले पाहिजे. नुसतं बोलून बोलूनच जीवन संपवून टाकायचं नाही. आता कामाला लागा. बोलणं बकळून गळ्यात उकळ. कोणी बी येते ब्रह्मज्ञान सांगते, कोणी बी येते मोठं मोठं बोलून जाते, पण करायचं कोण? कीर्तनामधून सर्वांनाच सांगता येते धर्माचं रक्षण करा, धर्म रक्षण करा, पण करायचं कोण? आज कीर्तनात मी बोलालो, उद्या गावोगाव मी युवती संमेलनाचं काम घ्यायलो. बोलालो आणि करालो. बोलणे आणि करणे दोन्हीची जोड ज्याच्या जीवनामध्ये असेल तर तेच भक्ती आहे, तेच परमार्थ आहे. बोलायला काय करा? म्हणून थोडी समाजाची चिंता करा. आपलं गाव, आपला देश, आपली संस्कृती, आपली माती, आपली माणसं, याचं थोडं ध्यान ठेवा. मग किती खर्च करा, आम्हाला आपत्ती नाही, पण बिना कामाचे जर खर्च करत असाल तर आपल्या गावातल्या गरिबावर अन्याय होणार. नको त्याला पट्टी मागून, ज्याची अवकात नाही, ज्याची हे नाही, क्षमता नाही, अशा लोकांकडून बी आपण धर्माच्या नावानं पैसा जमा करतो. त्या पैशाचा एक पैशाचाही दुरुपयोग झाला नाही पाहिजे, याची काळजी गावकरी मंडळींनी घ्यायची. ठीक आहे ना? हां, असं पटलं तर सुपारी फोडायची. माझं कीर्तन तरच आमची तुमची सोयरीक जोडायची. मी दरवेळेस सांगून जातो, नाहीतर आपली काही सोयरीक नाही. माझं सांगून जाणं आहे, जिथं काम तिथं कीर्तन. बिना कामाचं कीर्तन करायचं नाही. गेल्या 2 वर्षामध्ये 100-150 माळकरी आपल्या इथं झाले होते. यावर्षीचं काही माहिती नाही, काही तसं प्रयत्न केला नसेल कोणी, पण आज एक प्रयत्न आपणाला जरूर करायचा आहे की जेवढ्या युवती आलेल्या आहेत कीर्तनामध्ये, आणि कावेरी आणि गीता तुम्ही दोघीजण मी बोलवलं तेव्हा इकडे यायचं आहे, आणि त्या प्रत्येक युवतीला 2 बांगड्या द्यायच्या आहेत त्यांना.
इथं आमच्या युवती बसून आहेत, कोणाच्या हातात बांगडी आहे, कोणाच्या हातात नाही. तर आज आपल्या कीर्तनामध्ये बांगड्या आणलेल्या आहेत. आपल्या इथं सर्व युवतींनी तयारी ठेवायची, जेव्हा बोलवलं तेव्हा लाईनमध्ये येऊन बांगड्या घेऊन जायच्या. प्रसादामध्ये तुम्हाला बांगड्या देण्यात येतील. आणि बांगड्या घेऊन जाण्यासाठी नाही, हे सांगण्यासाठी आहे की नेहमी आपल्या हातामध्ये बांगडी असली पाहिजे, कपाळाला कुंकू किंवा गंध असला पाहिजे. असं हे आपले संस्कृतीचं जतन करण्यासाठी सप्ताह आहे. तरच सप्ते करा, नाहीतर सप्त्याचा काही उपयोग नाही. असं हे आपणा सर्वांना सूचना देतो. आणि हे काम करत असताना अनुशासनामध्ये जगा, हळूहळू चला, कोणी कोणाशी न बोला. आणि जे आतापर्यंत आम्ही जे काही केलेलं आहे, ज्याच्यात काही सार नव्हतं, तुकोबाराय सांगतात की ज्याच्यामध्ये धर्म आहे, सार आहे, धर्म तोची सार, नका घेऊ भार. म्हणून तुका म्हणे सांडा घाटे, तेने नका भरू पोटे. ज्याच्यामध्ये सार नाही त्याला घाटे म्हणतात, ते आपण सेवन करायचं नाही, असं वेळोवेळी आपणाला विनंती करण्यात आलेली आहे. जाता जाता एक सूचना आहे, येणारी मे महिन्यातली 2 तारीख, येणाऱ्या मे महिन्यातली 2 तारीख जगद्गुरु शंकराचार्य, जे आद्य शंकराचार्य, जगद्गुरु आद्य शंकराचार्याची जयंती आहे. केव्हा आहे? 2 तारीख, मे महिन्यातली 2 तारीख. आणि त्या 2 तारखेला आद्य जगद्गुरु शंकराचार्य जयंती निमित्ताने एक मोठं संमेलन, विराट हिंदू संमेलन आपण आयोजित केलेलं आहे. त्या संमेलनामध्ये आपल्या सर्वांना आवाहन आहे, विशेष करून इथल्या युवकांना, तरुणांना आमंत्रित करण्यात येते की 2 तारखेला आपण त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू. आणि स्थळ आहे, तारीख आहे 2 मे, स्थळ आहे मदनापूर महादेव मंदिर. स्थळ मदनापूर महादेव मंदिर, जिथं गंगेश्वर महाराज राहतात, ज्या मंदिरचे संस्थापक. आणि वेळ आहे 1 ते 3. स्थळ आहे मदनापूर महादेव मंदिर, वेळ आहे 1 ते 3, तारीख आहे 2 मे. अशा ह्या 3 गोष्टी ध्यानात.